हाय हॅलो नमस्कार, मी शोभा आजच्या नवीन ब्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत करत आहे. आणि आम्ही आज आलो आहोत डोंगरावरती. चिलीपिलींना लहान चाकूचं प्रॅक्टिस करत आहे, त्यामुळे आम्ही डोंगरावरती आलो आहे.
या.
हा किती भारी दिसते.
हा, त्याला चल.
अरे वा.
चला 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 वर चला. हा हा, इथनंच वर चालायचं. तुला दिसला साप दिसला तिथंच मारायचं सापाला.
तर अशा पायवाटा काढत काढत आम्ही डोंगरावरती चढलेलो. मी तर मुलांना इथेच म्हणत होते प्रॅक्टिस करा, तरी मुलांचं अजून वरती वरती जायचं चालूच होतं. डोंगर चढायला वैष्णवी आमच्या सगळ्यांच्या पुढे पुढेच पळत होती. डोंगरामध्ये किती रंगबिरंगी छान फुलं आलेली आहेत. बापरे, दमर आला. चिलीपिली पळते तीच पुढे पुढे. ए नकट्या, वास घेता किस्त्यावर आलोया.
बाबा काठी शोधायची होती ना.
हा,
मी तर तुम्हाला लाठी आण.
साईज तेवढी
हा, घे, तसंच पकडायचं फक्त.
बूट घालून जावा की.
हे तसं ठेव, हे हे असं ठेव, पकड असं असं पुढं.
मला चांगलं
हा हा, तसंच थांबव.
आधी याला काय म्हणायचं?
पुढचं की नाही हे हे हात.
नान चाकू
हा,
प्रॅक्टिस करायसाठी आम्ही आलो डोंगरात का नाही?
ते नाही पकडायचं तुझं.
पप्पा शिकवणार होते का नाही? इकडं दीदी शिकवते वैष्णवीला.
येतंय मग. हे लागलं मा बघायचं.
ठेवलंस? काय हलू नको, वर करू नको.
नको नको, तू तुझं प्रॅक्टिस कर.
कसं पकडलंय? साधं साधं कसं पकडतीस? हा, फक्त ना हे असं हातात.
हा असं घे हातानं.
प्रॅक्टिस चालली यांचं करायचं.
पकडलंय तसंच पकड, असं पकड साधू. हे पकड असं घे. हा पकड.
हा, आता बघ स्पीड मध्ये कर.
हा सोड. आता बिन हात लाव. हा हा पुढं ये, पुढं आण, पुढं असं आलं पाहिजे, असं इकडं. कुठे येतो असं
अजिंक्य तारा हे किती भारी दिसते ना,
कुठे आहे तिथे दारा?
साधू. ओके, कसं पकड
हा,
झाडं किती छान दिसते ती हिरवगार.
सगळं हिरवं दिसलं. हा,
हा पकड.
आणि घरं कशी दिसते ती, बिल्डिंग सगळ्या सफेद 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 सफेद.
डोंगर हिरवच असतात पण ब्राऊन दाखव. मग मला दाखव.
हम्म.
हे आपल्याकडे आणायचं,
सगळ्या सफेद बिल्डिंग दिसते त्या.
वर घ्यायचं.
के के के
हे वर आलं की वर
कराटे, कराटेचा क्लास रे.
के कराटे मधलाच प्रकार आहे हा.
वर आलं
सर्वात चांगला प्रकार कराटे मधला हा.
हम्म. हम्म.
बघा
हे आलं पाहिजे. पुढं ठेव, तुला कळलं पाहिजे कसं येईल. असं घ्यायचं पण वरती नाही, कसं आलं पाहिजे.
असा.
आणि प्रॅक्टिस करायसाठी आले होते नाही
हा
हो, आता जरा प्रॅक्टिस.
लागतं
डोंगरावरती.
अगं दीदी तू सांग. नाही नाही नाही,
थांब तू तिला पकडण्यासाठी हात. हा आता हात कसं परफेक्ट आलं पाहिजे.
मग कसले पकडले मम्मा, असं पकडायला लागतं
हा चल.
हम्म.
पडायला नको.
टू टूच म्हणलंय मी. थ्री.
चालत त्यानंतर वैष्णवी पुढे होती सगळ्यांच्या.
दीदी येईल पहिल्यांदा. दीदी पुढं.
वाट बघते तिकडे. म्हटलं हे झाड तर
नाही नाही, तिकडे रस्ता असेल कुठला.
अरे पण पास करा.
चालले ते. हाय हाय, समाधान समाधान.
ती खाली गेली ती, तिथनं दिसणार आधी.
जाऊ दे, हाय ती इथे येणार ते रस्ता.
तुम्ही म्हणलं की हात घ्या दाखवला की माघारी यायचं.
मी म्हणलं पुढं जावा, त्यांना वाटलं असं.
<laughs> जाताना तर दीदी पहिल्यांदा होती ना? जाताना पहिली होतीस ना?
दीदी तू कशी काय उशीर झाला?
तू थांबली कशी काय? कुठे थांबलेली?
उभं राहा, उभं राहा, उभं राहा, उभं राहा.
वैष्णवी चालते त्याला सगळ्यांच्या आधी तू होतीस, मग मागच काय राहिली पळताना?
मग पळत का म्हण नाही आलीस? मग दुखतं कसं वाटतं?
जायला लागलं.
झालं पाहिजे लवकर, जोर जोरात. तुझं लक्ष नाही आधी पुढं बघायचं आणि अंतर किती पाहिजे सांगितलं की हो आधी असं हात बस. आता मी व्हिडिओ बनवणार आहे, ज्याचं चुकल कळेल.
अशी वेळ.
लवकर थांबा. आता असंच थांबा, थांब थांब. हातामध्ये शक्ती येते, पायामध्ये शक्ती येते, तुमचा स्टॅमिना वाढतो माहिती आहे का? आणि तुमच्या बोच्यावरती किती तसाच थांब, नाही तर लय जोरात मारीन मी.
ही सागवानच्या झाडांना सगळ्या इथे ती फुलंच आहे ती.
आधी काम काम.
वारा सुटलाय भारी ना.
वैष्णवी, आजी तुम्ही एकदा उभी राहा.
ई
काय स्ट्रॉंग व्हायचं का नाही? नाही पाडायचं, हातात ताकद पाहिजे.
हे आभाळ कसलं आलं बघा. मगाशी तर वातावरण चांगलं होतं तीन वाजता, आता चार वाजले. एक तास झाला आपण आलोय.
आता तिथे उभं राहिली.
कोणती म्हातारी बोलवलं का काय?
हम्म.
आव.
बरं आहे, ज्यांना ज्यांना नाही आणि उलट उभं राहायला लागला.
<laughs> बरोबर.
असं त्याची थांबायला लागलं.
तुम्ही नान चाकूची प्रॅक्टिस करा.
आव.
आभाळ वाढलं, मगाशी नव्हतं आभाळ.
आ, मला
अरे मगाशी जरा बरं होतं वातावरण हो, लगेच आभाळ किसतालं बघ, सगळं आभाळ भरलं.
पप्पा,
डोक्यावर
त्या डोंगरावर जायला
आता आम्हाला आपल्याच
पप्पा, आपण त्या डोंगरावर
कशाला
फुलं घेऊन.
आधी काठी स्पीड मध्ये फिरव, व्हिडिओ बनव. ठीक आहे, काठी
ते फुलं कशाची येते
स्पीड मध्ये वरती फुल स्पीड मध्ये फिरव.
पप्पा? ते फुलं येते की काय येते की काय?
फुलं जाते. हम्म, फुलं जाते.
ती तुम्ही लाल लाल टेरेस कुठले घेतले?
कुठले
लाल लाल म्हणजे काळ काळ.
हे आपण रस्त्याने काढलेली, ते आत्ता नसते ती, त्याची ही फुलं आहे ती लाल.
ती ती लाल टेरेस काळ मोठे मोठे काळ मोठे मोठे.
हम्म हम्म. ती जामून आहे,
हा जामून.
जामून आत्ता नसतं.
झालं की आता खाल्लं की जाम मे मध्ये झाडाच असते.
पावसात काय पाऊस आपण अर्धा आहे.
हा त्या डोंगरावरती खूप पाऊस पडतो या.
मला तर पूर्ण थंडी पण महसूस होत नाही. तुला होते का थंडी महसूस?
मला होते ना, मी नाही केलं नेक्स्ट.
पावसाळ्यात व्हिडिओ करायचं.
अरे मला लय गरम होतंय.
पप्पा, पावसात व्हिडिओ करायचं का?
असं वाटतंय घरी जाऊन बर्फात उभं पडावं.
वैष्णवी, तिच्या मागून नको उभी राहा, डोक्यात लागेल. साईडला उभी राहा, नाहीतर इकडे ये.
मला मारायचं नाही.
नाही तर लई मारीन जोरात. काकत कसं पकडायचं
पप्पा मी कपडे घालू का प्लीज?
नाही. सुरू लवकर स्पीड मध्ये लवकर. आऊ करायचंच नाही.
अरे एक इकडे आलो, एक कुठं तिकडं दोन तिघ पडशील खाली.
हा आता ही खोळं इकडे गेले.
<laughs> तू इकडे कशी काय आली?
जानू जानू तिकडे गेली की आज चढू नाही म्हणून आज तिच्या मागे मागे.
<laughs> ती इकडे आली आहे वैष्णवी.
परत
ए तिकडचं डोंगर दिसतोय का बघा,
पप्पा
हा
पप्पा पहिले तू
लय जोरात पाऊस चाललाय बघ. इथं इथं पाऊस पडायला, इथं पाऊस पडायला.
पार बंदच झाला दिसायचा.
आता आपल्या आपल्या इथं पाऊस येणार आहे. आपण कुठे बसायचं?
कुठल्या झाडाखाली जाऊन बसणार?
मी भिजणार आहे.
तुम्ही काय पण करा, मी बी बिझी.
बर ठीक आहे, तुम्ही भिजा.
चालेल, तेवढं लागले काही काय तर
बर बर भिजा भिजा.
मला सर्दी झाली आहे बापांनो.
लागलं. आधीच सर्दी आहे.
पप्पा माती लागते आणि
अरे काय नाही लागले उलट. आधीला लोंबकळायसाठी काय नाही आहे.
मस्त
लोंबकळायला आवडत नाही. लोंबकळायसाठी बघितलं पाहिजे कुठं.
आली ती माघारची ती.
पळा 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 लवकर.
पाऊस पडणार आहे या.
आता पाऊस पडणार आहे. पावसात कोण कोण भिजणार आहे? बर चालतंय. आता पाऊस येणार आहे मोठा, मग तुम्ही पावसात भिजायचं.
तिकडे गेलो तिथं मग दोन माणसं बसली तिथं.
हो, आम्ही ती माणसं का नाही पहिली येऊनच देत नव्हतो कुठे.
हम्म.
लागतंय.
<laughs>
मारू.
बघ की. हम्म.
तुझ्या बोचावर चटी
नाही म्हणलं ना तुला काय इथं आलीस का म्हणून सांगितलं ना.
आता किती वाजले ती?
वाजले त्या.
अजून पाच वाजता थांबाय
पहिले भिजतात.
हम्म. आणि काय करायचं साडेपाच वाजेपर्यंत?
नाचाय.
हम्म.
काढल्या. अरे कोणालाच परमिशन नसते,
पाऊस तिकडं गेला,
कुठं
परमिशन नसते याला तोडायला.
त्या साईडला तिकडं, त्या डोंगरावरती गेला,
कळलं तर कळलं.
मग करायचं
त्या डोंगरावरती गेला पाऊस.
काय काय
मला चावायला
हे आम्ही ही उडतंय ना, आम्ही त्याला पहिल्यांदा ना काय म्हणायचं, घोडा म्हणायचं का काय, हेलिकॉप्टर काय म्हणायचं म्हणायचं काय हो?
झिंगरू.
हा
हेलिकॉप्टर हेलिकॉप्टर
झिंगरू.
जिंगरू म्हणते त्याला काय?
आम्ही हेलिकॉप्टर
पहिलं लयच असले ही पावसात.
आम्ही याला पकडायचो आणि याला सुतळी बांधायचो, धागा बांधायचो. हम्म झिंगरू.
आणि
बघ किती हेलिकॉप्टर मध्ये दिसते का नाही बघ.
आणि जे मोठं असतं का नाही त्याला हेलिकॉप्टर, ते हेलिकॉप्टर सारखं त्याला असतं समोर असं.
ही लय दिवसात नाही बघितलं असलं.
बघ, ही सगळी हेलिकॉप्टर सारखी दिसते ती का नाही?
हम्म
तुमच्यासाठी खाऊ आणलाय.
मम्मीला दे.
हात करा पुढे. आओ
बरोबर बरोबर.
मम्मी, डोंगरावरून पण कुठे गेलं बघ
हम्म
आता असं
की.
हम्म
ती रानातली पक्षी बघ, रानात असते की नाही.
ते मोर मला धाड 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 मारेल.
चारायला बरं आहे का नाही मसर चारायला?
हिन ना हिन हिन त्यांची काठ्यावर हिला फॉक आहे मस्त ना.
ते आपल्या.
वे
तिकडं चालले.
गाय चरती ती.
हम्म
बैल पांढरा असतं ना?
हम्म
बैल.
गाय पण पांढरी असते की, गा काळा पण बैल असतोय.
अरे काळा बी असतोय बैल, तांबडा बी बैल असतो, काळा असतो, तांबडा असतो, कसला बी असतो.
बघ मोर
इकडे ये मोर, कधीपासून बॉम्ब ए थांबे, मी बोलवते.
अरे मोर आपला राष्ट्रीय पक्षी आहे आधी. मग
तू कुठे आहे?
मग किती चांगल्या आवाजात ओरडतोय रे या, काय पण बोलतोय.
गावात का?
अरे ते बसला असेल कुठं.
नीट बघा झाडांच्या मध्ये.
हा दिसला रे तुला? दिदे तू काठी फिरवी ती तिथं उभी पाठीमागं.
पप्पा असं करूया का?
हम्म.
ती काठीने मारून मी असं ब्लॉक बघतो.
आधी तू अशी फिरवायची हाय रोज भरपूर टाइम आहे ब्लॉक करायला. इथं ना मग आता काय प्लेन जागा भेट नाहीच असतं परत राह. हम्म. चौकस उभा बॅलन्स आधी काय करतो ताकद तुझ्या डोक्यात ताकद येणार रोज सांगतोय तुला मी.
दिसत नाही आता आहे जंगलात. दिदी तू मागं सर दिदी.
कळा लवकर.
बॅगत नाही
त्याला की
हातात धर.
मग देवाच्या मंदिरात तिथनं पाय पडून येऊया. तिथनं देवाच्या मंदिराच्या पाया पडून येऊया. एका मिनिटात येऊ आपण. चला.
हो.
मी नाही बघितलेलं अहो मंदिर अजून.
किती मासायचं का?
लाजायला वाटतंय वेगळंच काहीतरी. कसली फुलं ते.
बारकी बारकी पकड तू.
आता आलायस तर
इथंच आहे मंदिर. मला वाटलं लांब ऐकायला काय आले.
दिसेना झालंय.
भैरवनाथ मंदिर.
सगळ्यात मोठी कुठे आहे
छान छान फुलं आहे ती.
हम्म.
मम्मी? मी द्यायला लागली देवाला.
हम्म. चल
हम्म, सागवान आहे.
बरं आलं होतं. बंद आहे मंदिर. वैष्णवीची चालली ते फुलं ठेवायची.
बाकी मेन स्थान आहे देवाचं, तर आपलं बघत
हम्म.
मग आपण का नाही लावत?
ह्याच देवाचं मंदिर आहे.
वैष्णवीने फुलं ठेवली ती छानपैकी.
कोणतरी भक्त असेल त्यासाठी इथं आला असेल देव.
हम्म, चला या.
ए मोठी काठी दे इकडं बघायला.
नको
देव बसला असेल आत.
हो, पण ही झाड कशाच आहे? झाड वेगळंच आहे ही. आणि याला खाली काय आले फुटले बघा की.
काय करायचे तुला, कशात झाड आहे?
चल वैष्णवी. मग पैसा म्हणते त्याला.
होतं
काय मध्ये ती निघते ती ना.
पहिला रुपया
चला,
उडालं ते.
थांब गं शोभे, तुझ्या शेपटीला
चावी जर इथंच राहिली असती तर आपलं परत बसायला लागलं असतं ना, परत यायला लागलं असतं. <laughs>
ए फुलं घ्यायची असती, भरपूर आहेत.
हा वैष्णवी, फुलं तोडत असतानाच यायला लागला पाऊस.
मम्मी तुला देऊ
बघू वैष्णवी, वैष्णवी बघू.
एक दे.
नको, बास झाली.
ए मोठी ती.
आता आम्ही निघालो आहोत घरी. गाडी आहे पार तिकडे त्या साईडला, दिसेना झाली. आता जायचं गाडीकडं. आणि पाऊस यायला लागला या बारीक बारीक. नाही या ये, पळू नको, थांब.
तिथे स्पेसशिप आलेली, तिथे स्पेसशिप आलेली.
हम्म
ओके.
आम्ही संध्याकाळच्या वेळेला डोंगर उतरून घरी आलो आणि नंतर घरी आल्यानंतर आणलेल्या फुलांची वैष्णवीने फुलांची अशी फुलदाणी तयार केलेली आहे.
ये है मेरी नई दुनिया, काउंटर अर्थ, जहाँ सारे एक्सपेरिमेंट्स कामयाब होने के बाद जाएंगे।
वो नीला है.
वो आसमान है,
आसमान.
वो लोग जैसे कि तुम हो, और हमने आधी दूरी तय कर ली है, है ना? आज के लिए बेहतरीन भी जीव को प्रोग्राम करके उसके अंदर लाखों वर्षों का बदलाव।
तर आजचा हा ब्लॉग कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि अजून चॅनेलला सबस्क्राईब केले नसेल तर चॅनेलला सबस्क्राईब करा आणि वेळात वेळ काढून ब्लॉग पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.